Shirur Kasar तालुक्यातील राक्षसभुवन तांबा गावामध्ये नारळी अखंड हरिनाम सप्ताहाची तयारी आहे. 73वा नारळी सप्ताह आहे आणि कशा पद्धतीने भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि आलेल्या नागरिकांची व्यवस्था केली जाते या व्हिडिओतून पाहणार आहोत. श्री क्षेत्र नारायणगड संस्थांच्या 73व्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाची जय्यत तयारी सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी अशा पद्धतीने भोजनाची व्यवस्था करण्यात येत आहे. एकूण 20 चुलांगणावरती हा सगळा स्वयंपाक सुरू असून काल्याच्या प्रसादासाठी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बुंदी तयार केली जात आहे. शेकडो क्विंटल साखरच्या माध्यमातून ही बुंदी या ठिकाणी अशा पद्धतीने तयार केली जाते आणि अत्यंत जोरदार अशा प्रकारची काल्याच्या प्रसादाची ही तयारी आपण पाहतो आहोत. शेकडो क्विंटल साखर गाळून या ठिकाणी अशा पद्धतीने बुंदी केली जात आहे. काल्याचा प्रसंग आणखी 1-2 दिवस वेळ आहे, परंतु ऐनवेळी एवढा स्वयंपाक होणार नाही म्हणून अशा पद्धतीने नारायणगड संस्थांच्या 73व्या नारळी अखंड हरिनाम सप्ताह निमित्त महाप्रसादाची तयारी केली जात आहे. तसेच दररोज येणाऱ्या भाविक भक्तांची सुद्धा जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाक केला जातो. एकूण 20 चुलांगणं या ठिकाणी पेटवलेली आहेत आणि आठही दिवस ही संपूर्ण चुलांगणं या ठिकाणी चालू असणार आहेत. वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी बनवले जात आहेत. आपण स्क्रीनवर जी बुंदी पाहतोय ती काल्याच्या प्रसादासाठी तयार केली जाणारी बुंदी आहे. शेकडो क्विंटल साखर गाळली जाते आणि काल्याच्या प्रसादाची ही जोरदार तयारी आपण पाहतो आहोत. या नारळी अखंड हरिनाम सप्ताहासाठी दररोज महाराष्ट्रातून लाखो लोक एकत्रित येत असतात. संध्याकाळी या ठिकाणी संध्याकाळी लाखोंची गर्दी जमत असते. या लाखोंच्या गर्दीला जेवण तयार करण्यासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी ही तयारी संपूर्ण सुरू आहे आणि आपण बघतो 20हून अधिक चुलांगणं या ठिकाणी तयार केलेली आहेत. या ठिकाणी स्वयंपाक करण्याचं काम हे रात्रंदिवस सुरू आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाजीपाला येत असतो आणि या भाजीपाल्यापासून या ठिकाणी भाज्या बनवल्या जातात आणि गावोगावचे लोक या ठिकाणी भाकरी घेऊन येत असतात. भाकरी भाजीचं ही गोड जेवण दररोज या ठिकाणी लाखो भाविक भक्त त्याचा आस्वाद घेत आहेत. आपण बघतो आहोत ही पातेल्यातली भाजी तयारी झालेली आहे. ही वटाणा भाजी आहे आणि संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतर चुलांगणाचा ताव थोडा कमी करण्यात आलेला आहे आणि गरम अशा या कोळशावरती ही वटाण्याची भाजी तयार झालेली आहे. आपण बघत आहोत की अशा पद्धतीने भात तयार करण्यात आलेला आहे आणि हा तांदूळ अत्यंत शिजलेला आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारचा हा तांदूळ शिजलेला भात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि आताच ह्या चुलांगणाचा ताव कमी करण्यात आला आहे आणि हा शिजलेला भात या ठिकाणी बाजूला ठेवलेला आहे.
या पद्धतीनं भाजी बनवली जाते आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाजी तयार करण्यात येते. दररोज कमीत कमी 1 लाख लोक जेवतात. आज राक्षसभुवन तांबामध्ये नारायणगडाच्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये इंदुरीकर महाराजांचं कीर्तन आहे. भाविकांची संख्या जास्त असण्याची शक्यता आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वयंपाकाची संपूर्ण जय तयारी सुरू झालेली आहे. आणि जर आपण बघितलं तर याच ठिकाणी ही अशी इकडे सुद्धा हे पातेलं आपल्याला संपूर्णपणे भाजीने भरलेलं पातेलं दिसते. ही सुद्धा तयार झालेली भाजी आहे आणि त्यामुळे जाळाचा थोडा ताव या ठिकाणी कमी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी हे जे पातेलं आपल्याला दिसतंय कमी, आत्ता जर या ठिकाणी मंडपमध्ये तुम्ही बारकाईने बघितलं तर इकडे महिला भगिनी जेवणाचा आनंद घेत आहेत, इकडे पुरुष मंडळी जेवणाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी ही संपूर्ण भोजनाची व्यवस्था जी आहे ती थोरात आचारी आहेत आणि ही संपूर्ण जबाबदारी त्यांनी अत्यंत चोखपणे पार पाडलेली आहे. आपण बघतो या ठिकाणी भाज्या तयार होत आहेत. भाकरी मात्र वेगवेगळ्या गावचे टेम्पोच्या टेम्पो या ठिकाणी भरून येत असतात. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
बेत भाज्या बनायच्या सर टोटल. आता बनलेल्या वाटाणा, पालक, मटकी, काबुली चणा, भाकरी पंक्ती येतात गावागावान. जवळपास लाखाच्या पुढे आकडा जाईना आज, लाखाच्या पुढे होता. जवळपास 200 पोत होऊन पडले.
तर मित्रो, नारायणगडच्या 73व्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाची तयारी अशी आहे. विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित येत असतात आणि हा एकतेचा समतेचा काला या ठिकाणी करत असतात आणि अशा पद्धतीने प्रत्येकजण इथे आलेल्या नागरिकांची सेवा करण्यासाठी तत्पर असतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सगळी स्वयंपाकाची तयारी झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. गावोगावचे लोक भाकरी असेल, चपाती असेल या ठिकाणी घेऊन येतात आणि संध्याकाळपर्यंत जेवढ्या गावांच्या पंगती आहेत त्या गावाच्या पंक्तीचे लोक या ठिकाणी सगळे पदार्थ घेऊन येत असतात. त्यासोबतच अशा पद्धतीने चटणी असेल, लोणचं असेल किंवा जे इतर पदार्थ आहेत, कैरी असेल, हे सगळं पोच करण्याचं काम या ठिकाणी विविध भागातले नागरिक या ठिकाणी करत असतात. आणि या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने सर्व लोक एकत्रित येऊन अशा प्रकारे ही तयारी करतात. हे संपूर्ण अन्नदान 8 दिवस या ठिकाणी चालतं कंटिन्यूपणे. आणि अशा पद्धतीने जर बाहेर आपण बघितलं तर इथे पंगती बसलेले आहेत, असा स्टॉल लावलेला असतो, भाकरी असतात, लोणचं असतं, भाजी असते, चटणी असते आणि अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना जे हवं आहे ते त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं जातं. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी रात्रंदिवस ह्या पंक्ती सुरू असतात. मित्रो, जर आपण बारकाईने बघितलं तर इथली स्वच्छता जर आपण बघितली तर खूप वाखाणण्याजोगी आहे, कारण प्रत्येक नागरिक या ठिकाणी काळजी घेतात आणि अत्यंत चोख अशा प्रकारची व्यवस्था या राक्षसभुवन तांबा नगरीतील गावकऱ्यांकडून या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.